देवांश भाऊ इकडे.
चाकू होता ना त्याच्यात कुठे?
हम्म. थांब बाळा, थांब थांब.
जा, तुला एक चमचा आण.
कापीते मग ताटली ठेवली होती.
घे.
बांधणं. अरे ते
नाही, कापा दोघं, कापा जरा दोघं कापा काप.
थांब.
थांबा थांबा, आणू दे
काप.
तू इकडून उभा राह पिलू, तू इकडून ये.
ना. चाकू आणू दे, चाकू आणू दे, थांब.
तू इथं आहे, मामा जवळ आहे तू. त्याला
ए,
चाकू आणू दे.
बसू दे.
ते चाकू आणू दे.
हा, हे घे, हे घे.
अरे चाकू आणू दे.
थोडा खा ना.
अरे कोण ए.
Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday.
चला कापायचं.
हा, चल उठ उठ.
हा.
हा, उठ आता. हा, बस बस.
बचूया बचूया.
हा हा, हे हे हे.
ते ताटली, थांब बरं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा हा, happy.
Happy birthday to you, happy
Birthday.
Happy birthday, happy birthday
birthday to you, happy birthday Bhargav.
happy birthday
काय किती मकडा वाटत सल, काय खरं नाही सल.
Bhargav.
अरे बाप रे.
पिलू थांब.
बाबू थांब ना.
एक मिनिट थांब.
बाय, कपड्यावर टाकू नका बरं का आता,
इकडं.
हम्म.
कपडे चांगले आहेत.
छान हाच कर, छान सुंदर.
हा, घ्या आता, उचला.
थांब.
चला चला ते.
इकडे द्या.
हे खायचंय मला.
हा, घे घे.
हा हा हा, आणा ताटली.
हम्म. आता पेपर घ्या खाली.
ताटली आणा बरं, ताटली आणा बरं, टापा टापा.
हा हा.
दोघं मॅचिंग मॅचिंग आहे आज.
तुला हे खायचं का?
ते फक्त कपडे खराब ना करू.
मस्त.
धर रे, हे धर.
हा ना.
पप्पा, फिरवा. काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा, येऊ दे पुढं, पुढे येऊ दे, पुढे येऊ दे.
बस. बस.
मागे सर, मागे सर.
इकडे आजी माग.
याला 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 4 ते 5 वर्ष लहान बहीण आहे.
हा पप्पा, मग काय पप्पाला माहिती का तू मागे आहे गाडीच्या?
हा ना.
ते लय अवघड असतं बरं का.
ते लय अवघड आहे बरं का ते.
तर भार्गवचा बड्डे होता आणि आम्ही बड्डे सेलिब्रेशन केलं होतं रात्रीच पण आहे ना, दुसऱ्या दिवशी पण हा केक कट केला. त्याचं कारण तुम्हाला आहे ना बड्डेच्या व्लॉगमध्ये कळणारच आहे. काय कारण होतं डबल केक कट का केला आम्ही आणि आधी बड्डेच्या दिवशी छोटा का कट केला, तर त्याचं कारण तुम्हाला नंतर सांगेलच म्हणजे व्हिडिओमध्ये. तर आमचं अचानक ठरलं, आम्ही कोळपेवाडीला चाललो होतो आणि मग देवांशला पण नेला आणि भार्गवला पण घेऊन गेलो. देवांशच्या 2 दिवस सुट्ट्या होत्या, तर म्हटलं चला आपण कोळपेवाडीला पण जाऊन येऊ, म्हणजे माझ्या माहेरला. तर त्याच्यासाठी मग आम्ही ना माहेरला पण गेलो होतो आणि एकच दिवस राहिलो, दुसऱ्या दिवशी लगेच आलो. आणि संभाजीनगरला 2-3 दिवस झाले आम्हाला येऊन, पण आहे ना मिस्टरांचे पेपर होते, त्यासाठी मग आम्ही इकडं आलेलो होतो. तर मग म्हटलं चला आता तिकडून खूप दूर पडतं, तर आपण कोळपेवाडीला पण जाऊन येऊ. तर असंच अचानक प्लॅन ठरला आणि आम्ही कोळपेवाडीला जाऊन आलो. तर इथे ना आम्ही निघालेलो होतो आणि नंतर समृद्धीला लागल्यानंतर भार्गव इथं झोळीत झोपला आणि नंतर मग देवांशला पण खूप झोप आली होती, तर देवांश पण झोपून गेला. दोघं पण मस्त झोपले आणि मला पण खूप आनंद झालेला होता, कारण माहेरला जायचं असलं आनंद कोणाला होत नाही. तर खूप आनंद पण होता आणि एक दिवस राहायचं आणि रिटर्न यायचं त्याचं दुःख पण होतं आणि जास्त दिवस राहायला भेटणार नाही असं वाटत होतं. तर दिवाळीला परत जाणारच आहे मी, पण असं अचानक आलो तर अचानक मग एक दिवसाचा प्लॅन ठरला. तर आता अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता भार्गव देवांश दोघे पण झोपले होते आणि मस्त असा प्रवास झाला आमचा. आणि रस्त्याने थोडा थोडा पाऊस पण चालू होता. तर देवांश आणि भार्गव आम्ही समृद्धीने चाललो काय असंच झोपून जातात, तर मी दोघांना पण असं गाडीमध्ये झोपून देते. तर आता इथे ना जवळजवळ आलो होतो आम्ही कोळपेवाडीच्या. तर देवांश आणि भार्गव सोबतच दोघे पण उठले इथे. तर बघू शकता तुम्ही.
काय ती माझी चाचणी.
शिवा शिवा आम्ही गाणं म्हणतो. इकडं दादा उठला, इकडं भार्गव उठले, दोघे सोबत उठले आता. आणि कोळपेवाडीमध्ये आम्ही आलेलो आहे आता, म्हणजे 2च मिनिटावर आता दुकान आहे पप्पाचं.
ए दमता दमता
दुप दुपू दुपू डुकू डुकू
दुकु दुकु दुकु
कुठे डुकू, कुठे दिसला तुला डुकू?
दुकु
ओ बोपी म्हातार आलो आता आम्ही.
दुकु मजा
म्हातारा मन म्हातारा म्हातारा
मजा
देवांश दादा. हमारा दुकान और मदर आ रही है इधर. चला अशी पानीपुरी मागवली मम्मीने.
खाऊन पाय ना.
नको त्याच दात पण दुखल. मस्त. वीरा कोण आलं? वीरा वीरा वीरा. अरे थांब थांब थांब
थांब.
त्याच्यावर घ्या. हा कोण आलं वीरा? कोण आलं ग?
अरे चल ना, लाजतो काय मावशीला?
कोण आलं ग? कोण आलं ग? कोण आलं ग? मावशी आली, मावशी आली, मावशी आली, मावशी आली, मावशी आली, मावशी आली.
काय माझी डान्स एवढी एक्सायटेड होती.
आले बापले.
मावशी आली, मावशी आली.
कोण आलं? कोण आलं? कोण आलं? कोण आलं? हे कोण आहे?
हे बघ भार्गव.
हे कोण आहे? कोण आहे?
भार्गव, भार्गव, भार्गव आहे ना, भार्गव.
बा बा बा.
लगेच आजीला नाचत बिचत होती इथं उभी जाऊन.
गोलंबी आहे, गोलंबी आहे, गोलंबी.
तिला आई म्हणून सपना वंश येणार आहे, भार्गव दादा येणार म्हणून.
तू आता माझ्यासोबत चला, जाऊ सोबत का?
नाही तरी.
तुला घेऊन जाते मी, मी तुला घेऊन जाते. हा. मी तू येशील माझ्यासोबत? तिला असं झालंय मी कधी भार्गवून देवांशकडे जाऊ.
हा डोळे पाय, डोळे पाय.
आज मावशीचं काही घेणं देणं नाही. कुठे हे कोण आहे? हे कोण आहे? काका काका कुठे काका?
ए गट्टू चल, ए गट्टू चल ना, ए गट्टू गट्टू चलो.
हा आले आले, बघ ना कसं काय होतो गाडी. गाडी हे कोण आहे? दादा दादा.
तू तिकडे घे बाबू.
त्याला रिमोट दाखवूच नका. बापरे बापरे बापरे, भार्गव भार्गव, गाडी कुठे चालली? कुठे चालली गाडी? पप्पालीश का आली? पप्पालीश.
खुशी.
खुशी किती झाली त्याला, पण त्याला असं वाटतं मीच चालली ते बरं का. दाबून पाहतो.
अरे ते चार्जिंग उतरली.
कुठे चालली गाडी?
तुमची डीजेची गाडी चालू आहे ना?
गेली कवाच वाटायला लागली. डीजेची गाडी कवाच वाटायला लागली.
हा का?
मग
नीचे कुछ गड़बड़ है.
ए नको नको दादा, पाया येईल.
बस बस.
चार.
पा घेतली छान छान.
हा हा, टिंगे टिंगे कर, टिंगे टिंगे. पागे पागे ना वीराची, पागे ना वीराची, पागे ना, पागे तो आजू पाहिजे ना.
देवा.
घे वीराची पागे, घे घे वीरा, घे पा.
अगं बाई.
हा पागे वीरा, दादाची,
अरे हो.
हळू हळू हळू.
दादाची पागे घे. अगे नाही, ती पण घेती, तो पण घेतो.
आहा, छान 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 छान.
नाचायला भार्गवानी नाचती ही तशीच हात करती.
हा ना. ए दादा, तिकडे जाऊ नको.
डान्स करून दाखवा, डान्स करून दाखवा.
ए इकडे चला.
चला इकडे या, इकडे या, चला.
रस्त्याक नाही यायचं इकडे. देवा देवांश.
देऊ इकडे.
भूते बाबा आहे तिकडं.
तो काकाची,
तिकडे कुत्रे कुत्रे ते पिसाळे कुत्रे आहेत इकडे.
भार्गव नाही पळायचा.
काकाची.
भार्गव टोचला ना, मग चप्पल घाल ना.